नियमित योगा केल्यामुळं आरोग्य संवर्धन होतं आणि शरीर व्याधीमुक्त राहतं. 21 जून या जागतिक योग दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील चॅनेल बीच्या वतीनं मोफत योग प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ताराबाई पार्कमधील धैर्यप्रसाद हॉलमध्ये शुक्रवारी सकाळी 6:30 ते 8 या वेळेत हे योग प्रशिक्षण शिबिर होणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन चॅनेल बीच्या वतीनं करण्यात आलंय. 21 जून रोजी साजऱ्या होणाऱ्या योग दिनानिमित्त चॅनेल बीच्या वतीनं मोफत योग प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलंय. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या मान्यताप्राप्त योगा प्रशिक्षक ऐश्वर्या कांझर या शिबिरात योगाचं प्रशिक्षण देणार आहेत. शुक्रवारी 21 जूनला सकाळी 6:30 ते 8 या वेळेत हे प्रशिक्षण शिबिर होणार असून निरामय आरोग्यासाठी नियमित योगाचा अत्यंत चांगला उपयोग होतो. त्यामुळंच योगा डेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या मोफत योग प्रशिक्षण शिबिराला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन चॅनेल बीच्या वतीनं करण्यात आलंय. नाव नोंदणीसाठी 9199095577 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. या उपक्रमासाठी Swasthyam Hospital and Wellness Centre, Go Gromor and Mullani Traders हे सहप्रायोजक असून आरोग्य संवर्धनासाठी आयोजित केलेल्या शिबिरात कोल्हापूरकरांनी सहभागी होणं गरजेचं आहे.